आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज. आज दिनांक 3/5/2024 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा मिरज येथे मिरज तालुका मातंग समाजाच्या वतीने लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. यावेळी डॉक्टर प्रशांत लोखंडे, भीमराव कृष्णा बेंगलोरे, महादेव साठे, सत्यजित कराडकर, उमाजी लोंढे, SV Lokhande, Sanjay Kamble, Shankar Kamble, Sudhanshu Kamble, Shivling Kamble, Satish Kamble, Prashant Kamble, Shivam Chandan Shive, Abdul Shaikh, Kiran Awale, Sagar Kamble, Umesh Kamble, Shankar Kamble, Subhash Kamble, Mukesh Gosavi, Lakhan Dhongade, Meera Bhore, Parshuram Lokhande आदी उपस्थित होते. संघर्ष नायक न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश कांबळे.
लोकसभा इलेक्शन चालू असताना या लोकसभेतील उमेदवारांनी या जिल्ह्यातील सर्व पुढाऱ्यांच्या समाधीस्थळाला जाऊन नतमस्तक होऊन आले, पण या उमेदवारांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मभूमी असणारं वाटेगाव या ठिकाणी जाण्यास टाळलेलं आहे. तसंच त्यांच्या प्रचाराची सुरुवात करत असताना प्रत्येक शहरामध्ये असणाऱ्या पुतळ्यांना ते अभिवादन करून प्रचार चालू करत आहेत, परंतु मिरज शहरात असणाऱ्या अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याकडं त्यांचं दुर्लक्ष आहे. म्हणून समस्त मातंग समाजाने एकत्रित येऊन आज या सर्व उमेदवारांचा निषेध करत आहे आणि मिरज तालुक्यातील मातंग समाजाने एक निर्णय घेतलेला आहे की या मतदानावर बहिष्कार टाकून मातंग समाजाचा आक्रोश आपण या उमेदवारांना दाखवू.
मागणी मागणी मागणी.
एकत्रित आलेले असून
थांबा ना, थांबा हा, आज चालू करा.
आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ मिरजेतील मिरज तालुक्यातील मातंग समाजाचे समस्त कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. त्यांची सभा मिटिंग थोड्याच वेळामध्ये आम्ही अण्णाभाऊ साठे समाज मंदिर मिरज शास्त्री चौक या ठिकाणी घेत आहोत. यावेळी मातंग समाजावर सातत्याने होणारा अन्याय आणि अण्णाभाऊ साठेंवर होणारा जो अन्याय आहे त्या बाबतीत कुठल्याही पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवारानं कोणतंही भाष्य केलेलं नाही किंवा कोणतंही आश्वासन दिलेलं नाही. समाजाला, मातंग समाजाला विश्वासात न घेता त्यांचा एककल्ली कारभार चालू आहे, त्याचा आम्ही मातंग समाजाच्या वतीनं निषेध करतोय. आणि ह्यापुढे मातंग समाज लोकसभेच्या निवडणुकीवर मिरज तालुक्याच्या वतीनं मिरज तालुक्यातील समस्त मातंग समाज लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकत आहे, असं आम्ही मातंग समाजाच्या वतीने घोषित करतो.